मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण एक साडेतीन एकरचा सुंदर असा रेल्वे स्टेशनला लागून असलेला प्लॉट पाहणार आहोत. कोकणी रेल्वे स्टेशनला लागून असलेला हा प्लॉट साडेतीन एकरचा असून पूर्ण वस्ती जवळ असलेला प्लॉट आहे. समोर तुम्ही पाहू शकता हे रेल्वे स्टेशन आहे आणि हा आपला समोरचा सुंदर स्लाइसली नॉर्मल उतार असलेला हा पूर्ण आपला प्लॉट आहे. पलीकडे पाहिलं तर तिथे क्वार्टर्स आहे. रेल्वे स्टेशन लागून असलेली ही प्रॉपर्टी तुम्ही मिस करू नका. कोकणातील एक रेल्वे स्टेशन. या प्लॉटला लाईट कनेक्शन उपलब्ध आहे. पाणी मुबलक मिळेल असा हा प्लॉट आणि लागून हे बघा तुम्ही पाहताय हे रेल्वे स्टेशन. तर ह्या प्लॉटला तुम्ही नक्की व्हिजिट करा. अशी प्रॉपर्टी आमच्याकडे क्वचितच येत असते, तर ह्या प्लॉटला तुम्ही मिस करू नका, नक्की व्हिजिट करा. तसेच आपण समोर पाहता हे बघा, समोर आपण रेल्वे स्टेशन पाहतो, तिथे एक पॅसेंजर सध्या थांबलेली आपल्याला दिसते. तर हा पूर्ण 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 रेल्वे स्टेशनला लागून असलेला सुंदर असा हा प्लॉट आहे. तर या प्लॉटला नक्की व्हिजिट करा आणि सुंदर कोकणातील प्रॉपर्टी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, आपल्या मित्रपरिवारामध्ये हा व्हिडिओ शेअर करा. अशा नवनवीन म्हणजे फ्रेश प्रॉपर्टी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की भेट द्या. अशीच नवनवीन प्रॉपर्टी आम्ही तुमच्यासाठी घेऊन येऊ. तोपर्यंत धन्यवाद.